राज्यातील अनेक भागांमध्ये आजही किमान तापमानात वाढ झाली आहे, तर उत्तर भारतात थंडीचं प्रमाण कायम दिसतंय. राज्यातील किमान तापमानात पुढील काही दिवसांमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. तसंच पुढील पाचही दिवस राज्यातील हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. उत्तर भारतात किमान तापमान मागील 2 दिवसांपासून एकाच पातळीवर दिसतंय. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, बिहार आणि झारखंडमधील बहुतांशी भागात किमान तापमान 8 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. तर पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार आणि झारखंडच्या काही भागात किमान तापमानात 2 अंश सेल्सिअस ते 4 अंश सेल्सिअसची वाढ झाली होती. तर काही भागात दाट धुक्याची चादरही दिसून आली. राज्यातही काही भागात किमान तापमानात वाढ झाली आहे. सकाळी वातावरणात थंडी कायम आहे, पण पुढील काही दिवस किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. राज्यातील बहुतांशी भागांमध्ये पुढील 5 दिवस हवामान कोरडं राहण्याचा अंदाज असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलंय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी, शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.